नर्मदे हर. तर आपण भेडाघाट या ठिकाणावरून आता पुढील मार्गक्रमण करत आहोत, परिक्रमा मार्गावर आहोत आपण. भेडाघाट आपण ज्यावेळी भेडाघाट बघतो त्यानंतर पुढे आपण जातो पायी परिक्रमेमध्ये, आपल्याला त्रिपुरा घाट येतो. तर या त्रिपुरा घाटावर त्रिपुरा सुराचा वध केल्यानंतर महादेव जे आहेत ते या त्रिपुरा घाटावर आले होते आणि महादेवांनी इथे विश्रांती केली होती. तर असा हा त्रिपुरा घाट. आणि त्यानंतर पुढे आपल्याला लागतो रामनगर घाट. या रामनगर घाटावर मुक्तिक्षेत्र ह्याला म्हटलं जातं. या ठिकाणी हरिश्चंद्राची तपस्थली आहे. म्हणजे राजा हरिश्चंद्र जे होते तर राजा हरिश्चंद्रांनी कुरुक्षेत्रावर 10,000 सुवर्ण अलंकारयुक्त गायींचं दान केलं होतं ब्राह्मणांना. आणि त्यानंतर मग त्यांना ग्रहताऱ्यांमध्ये जे आहे स्थान प्राप्त झालं होतं. परंतु एक राजा शशांक म्हणून होते, तर त्या शशांक राजांनी नर्मदा किनाऱ्यावर 1000 आपले साध्या गायींचं दान केलं होतं ब्राह्मणांना. आणि मग त्यानंतर त्यांना जे आहे ते मोक्ष प्राप्ती झाली. मग त्यावेळी हरिश्चंद्राने विचारलं की मी तर 10,000 सुवर्ण अलंकारयुक्त गायींचं दान केलं तर मला मोक्ष न मिळता मला ताऱ्यांमध्ये स्थान प्राप्त झालं, परंतु शशांक राजाने तर साध्या म्हणजे गोदान केलं होतं, 1000 गायी दान केलं, त्यांना मुक्ती मिळाली, असं का? तर त्यावेळी राजा हरिश्चंद्रांना सांगण्यात आलं की नर्मदा किनाऱ्यावर तुम्ही जर एक म्हणजे काहीतरी दान केलं तर त्याचं तुम्हाला 10,000 पट फळ मिळतं. तर तू विचार कर की तू जास्त दान केलं की शशांक राजाने जास्त दान केलं. मग त्यावेळी हरिश्चंद्राला नर्मदा मैयेची महती पटली आणि थोडीशी उत्सुकता वाटली. आणि मग त्यावेळी राजा हरिश्चंद्रांनी देखील नर्मदा परिक्रमा सुरू केली. तर त्यांची परिक्रमा देखील कशी होती की त्यांची परिक्रमा ही रथाद्वारे त्यांची परिक्रमा होती. ते रथामध्ये बसायचे, नामस्मरण तपस साधना करायचे, त्यांच्यासोबत सैन्य होतं, ते सैन्यांचा दानगोटा वगैरे सगळा होता. पुढे जाऊन सैन्य जे आहेत ते पुढे जाऊन स्वयंपाक करायचे, सगळं जेवण बनवायचे, हरिश्चंद्र यायचे आणि तपस साधना करत त्यांनी अशी राजेशाही थाटामध्ये जे आहे नर्मदा परिक्रमा केली. आणि नर्मदा परिक्रमा केल्यानंतर त्यांना त्याचं यथोचित फळ मिळालं आणि त्यांना देखील मोक्ष प्राप्ती झाली. तर अशा प्रकारे राजा हरिश्चंद्रांनी परिक्रमा केली होती रथाद्वारे, ज्याचा उल्लेख नर्मदा पुराणामध्ये येतो. तर मी जसं पूर्वीही सांगितलं होतं की आपण कुठल्या मार्गाने परिक्रमा करत आहोत, कुठल्या प्रकारे परिक्रमा करत आहोत हे महत्त्वाचं नाहीये. आपण ही परिक्रमा किती आत्मीयतेने करत आहात, आपण ही परिक्रमा किती मनोभावे करत आहात याला जास्त महत्त्व आहे. यानंतर पुढे जाऊन आपण आपल्याला लागतो तिलवारा घाट. तर तिलवारा घाटाचं असं महत्त्व आहे, इथे तिलभांडेश्वर म्हणून तीर्थ आहे. तर एकदा काय झालं की हे सगळे जे ऋषी आहेत, विश्वामित्र, जमदग्नी, त्यानंतर भारद्वाज ऋषी, वशिष्ठ ऋषी हे सगळे ऋषी नर्मदा परिक्रमा करत होते. आणि मग परिक्रमा करत असताना त्यावेळी संक्रांतीचं पर्व आलं होतं. आणि मग त्यावेळी त्यांना असं वाटलं की आता संक्रांतीचं पर्व आलंय, आपल्याला तिल दान केले पाहिजे. आपण तीळ दान करण्याचं खूप महत्त्व असतं या पर्वात. परंतु इथे या ऋषींकडे कोणाकडेही तीळ नव्हते किंवा तीळ आपण सेवन करावे, प्रसाद म्हणून सेवन करावं असं सगळ्यांना वाटलं. परंतु इथे कुणाकडेही तीळ नव्हते. आणि मग त्यांना खूप वाईट वाटलं की संक्रांतीचं पर्व आहे आणि आपल्याला तीळ मिळाले नाही बाबा. आणि ते तसंच जे आहे खेद मनात घेऊन ते झोपले त्या रात्री. आणि त्या सगळ्या ऋषींना एकच स्वप्न पडलं की तिळाने म्हणजे तिळाने असं युक्त पूर्ण एक शिवलिंग त्यांना दिसलं नर्मदेच्या पाण्यामध्ये. आणि सांगण्यात आलं की महाराज बाणासुरांनी जे आहे या ठिकाणी महादेवाला तिळाचा अभिषेक केला होता आणि ते शिवलिंग आजही त्या पाण्यामध्ये आहे आणि तुम्ही ते वरती काढा, तुम्हाला तीळ जो आहे तो प्रसाद रूपामध्ये, तीळ जे आहेत ते प्रसाद रूपामध्ये मिळतील. आणि मग ते सप्तऋषी जे होते ते सप्तऋषी गेले आणि तिथे त्यांनी शोधल्यानंतर त्यांना एक शिवलिंग सापडलं आणि ते वरती काढलं तेव्हा त्याच्यावर एक तीळ चिकटलेला होता. मग त्यांनी तो एक तीळ घेतला आणि तोच तीळ जो आहे त्याचे 7 भाग केले आणि या सप्तऋषींनी ते तीळ वाटून खाल्ले. मग कदाचित तेव्हापासूनच म्हण आली असावी की एक तीळ 7 जणांमध्ये वाटून खाल्ला आपण तर एक पोळी खाऊ शकतो बाबा, अशी त्या कदाचित त्यावेळेसपासून ही म्हण आली असेल. तर असं हे तिलभांडेश्वर तीर्थ या ठिकाणी सप्तऋषींना महादेवांनी तीळ जे आहे ते प्रसाद रूपामध्ये दिलं होतं. यानंतर पुढे जाऊन आपल्याला ग्वारी घाट येतो. ग्वारी घाट हा इथे गौरी नदीचा संगम होतो नर्मदा मैयेमध्ये आणि अतिशय सुंदर हा ग्वारी घाट आहे. म्हणजे जबलपूरच्या आपण जरा जवळ आलो आहोत. तर जबलपूरमध्ये आपण प्रवेश करतो. जबलपूर ही जाबाली ऋषींची तपोभूमी आहे आणि पूर्वी भारतामध्ये सगळ्यात जास्त सायकल चालवणाऱ्यांचे शहर म्हटलं जायचं या जबलपूरला. तसं या जबलपूर शहरामध्ये आपण येतो आणि आपला जो पुढील मुक्काम आहे तो या जबलपूर शहरामध्ये असतो. त्यानंतर सकाळी उठून आपण पुन्हा नर्मदा मैयेची आरती करतो, नर्मदाष्टक म्हणतो आणि मग आपण जबलपूरवरून पुढे अमरकंटककडे मार्गक्रमण करतो. तर या अमरकंटककडे जात असताना आपल्याला पुढे उमा घाट लागतो. तर हा उमा घाट म्हणजे कुठल्याही प्रकारे पार्वतीचा घाट नसून ज्या आपल्या उमा भारती आहेत या उमा भारतींनी बांधलेला हा घाट आहे. त्यानंतर पुढे काली घाट येतो, त्यानंतर नांदिया घाट येतो. हा नांदिया घाट म्हणजे नंदिकेश्वराने इथे तपश्चर्या केली होती आणि त्याचं फलस्वरूप ब्रह्माजींकडून त्याला महादेवाचं वाहन होशील असं वरदान मिळालं आणि त्यानंतर नंदी जो आहे तो महादेवांचं वाहन म्हणून आज आपण त्याला जाणतो. तर असं नंदिकेश्वराचा घाट इथे येतो. आधी कुंभोदर म्हणून हा नंदी होता ज्याने तपश्चर्या केली आणि तो महादेवांचं वाहन झाला. त्यानंतर पूर्ण पुढे संपूर्ण जंगलाचा मार्ग प्रारंभ होतो आणि त्यानंतर पुढे छेलिया घाट येतो. छेलिया घाट झाल्यानंतर मंडला जिल्ह्यामध्ये आता आपण प्रवेश करत आहोत. यानंतर पुढं ठाठी घाट, पद्मिनी घाट, त्यानंतर कुलसागर घाट, पंचमठा घाट, असे सगळे जे आपण रोज आरतीमध्ये पण म्हणतो की घाट न घाट पूजावत, म्हणजे असे अनेक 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 घाट आपल्याला इथे नर्मदा किनारी, नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर दिसतात. आणि त्यानंतर आपण अतिशय एका सुंदर तीर्थाकडे येतो आणि ते म्हणजे मंडला हे तीर्थ. तर हे मंडला म्हणजे व्यासतीर्थ ज्याला म्हटलं जातं, व्यास ऋषींचं इथे आता ह्या मंडलाला मी मागे जसं सांगितलं की भेडाघाट इथे दक्षिण तट असता, उत्तर तट दक्षिण तट कसा झाला हे मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा मंडला हे क्षेत्र येईल त्यावेळी मी तुम्हाला हे व्यवस्थितपणे एक्सप्लेन करून सांगते. तर आता मी तुम्हाला त्याची कथा सांगणार आहे. तर ज्यावेळी व्यास मुनींना हे झालं, व्यास मुनींच्या मुलाला म्हणजे पाराशर ऋषींच्या घरी जेव्हा शुकदेवाचा जन्म झाला तर त्यावेळी एक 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 सेकंड, थोडंसं कन्फ्युजन होतं. तर नर्मदा मैयेच्या कृपा आशीर्वादामुळे व्यासांच्या घरी शुकदेवांचा जन्म झाला. आणि मग शुकदेवांचा जन्म झाला म्हणून जे आजोबा होते त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांना असं वाटलं की अरे वा, आपल्या घरी आता म्हणजे पुढे आपल्या वंशवाढीसाठी पुत्रप्राप्ती झाली. आणि यामध्ये मग पाराशर ऋषींना देखील खूप आनंद झाला. पाराशर म्हणजे शुकदेवांचे आजोबा, त्यांना पण खूप आनंद झाला. आणि त्या आनंदाच्या भरात त्यांनी सर्व ऋषीमुनींना जे आहे ते भोजनासाठी आमंत्रण दिलं की तुम्ही आता मुलाचं नामकरण सोहळा करायचा आहे तर तुम्ही त्यासाठी माझ्या घरी जेवण करण्याकरता या, भोजन करण्याकरता या. आणि सगळे ऋषीमुनी आले, मुलाचं नामकरण झालं, शुकदेव नाव ठेवण्यात आलं. आणि त्यानंतर जेव्हा भोजनाची वेळ आली त्यावेळी सर्व ऋषी म्हणाले की हे जे क्षेत्र आहे मंडला, तर दक्षिण तटावर हा व्यासमुनींचा आश्रम होता. आणि मग त्यावेळी ऋषीमुनी म्हणाले की आता हा आश्रम दक्षिण तटावर असल्यामुळे आम्हाला काय की हे पितर तट आहे आणि पितर तट असल्यामुळे आमची साधना चालू आहे, तर आम्ही हे भोजन घेऊ शकत नाही, कारण हे श्राद्ध भोजन म्हणजे असल्यासारखं आहे, त्यामुळे आम्ही श्राद्ध भोजन घेऊ शकत नाही. तर कृपया जे आहे तुम्ही राग मानू नका, पण आम्ही हे भोजन घेऊ शकत नाही. मग त्यावेळी पाराशर ऋषींना फार वाईट वाटलं की आपल्या घरी एवढे ऋषीमुनी आलेत सगळे आणि ते भोजन ग्रहण करत नाहीये. आणि मग व्यासमुनींना पण फार वाईट वाटलं. मग ते तसेच जे आहेत दुःखी अवस्थेमध्ये नर्मदा मैयेकडे गेले, हात जोडले आणि विनंती केली की तू मला सांग की मी आता काय करू, ऋषी तर बिनमुख म्हणजे न जेवता इकडून जात आहेत, न भोजन करता जात आहेत, तर तू मला ह्याच्यातून काहीतरी मार्ग सांग. मग त्यावेळी नर्मदा मैया म्हटली की तू काही काळजी करू नको. आणि त्यावेळी नर्मदा मैयाने तिच्या पाण्यामध्ये वाहत आलेला एक मोठा असा लाकूड होतं, एक काठी होती मोठी, ती काठी व्यासमुनीने दिली आणि म्हणे की तू आता जसं जसं मला मार्ग दाखवशील त्या पद्धतीने मी मार्गक्रमण करेल आणि तूच ह्याच्यातून मार्ग काढ. आणि मग नर्मदा मैया अशी समजा वाहतीये, तर इथे दक्षिण तटावर व्यासमुनींचा आश्रम होतं आणि त्याला पितर तट समजलं जायचं. मग व्यासमुनींनी काय केलं की ते जे लाकूड होतं, ते दंड ज्याला म्हणतो आपण, दंड घेतला आणि नर्मदा मैयाचं जे आहे असा आकार पूर्ण असा यू पद्धतीने आकार केला. आणि मग असं यू पद्धतीने आकार केल्यामुळे काय झालं की जे दक्षिण तटावर त्यांचा आश्रम होता तर तो आपोआप उत्तर तटावर झाला, कारण आता दक्षिण तट आणखी खाली गेला. म्हणजे अशी नर्मदा मैया वाहते आणि इथे दक्षिण तटावर आश्रम आहे, इकडे उत्तर तट, परंतु आता तिचा प्रवाहच पूर्णपणे असं झाल्यामुळे तो आश्रम जो आहे तो आपोआप उत्तर तटावर गेला, दक्षिण तट खाली गेला. आणि मग तसं झाल्यामुळे मग सगळे ऋषीमुनी आनंदित झाले आणि ते म्हणले की आता हा उत्तर तट आहे, आम्ही इथे भोजन घेऊ शकतो. आणि सगळेजण भोजन करून निघून गेले. तर आजही परिक्रमेमध्ये या दंडाला खूप मोठं महत्त्व आहे, ज्याला व्यासदंड म्हटलं जातं. म्हणजे जशी नर्मदा मैया व्यासमुनींसाठी धावून आली, तसेच त्या प्रकारे नर्मदा परिक्रमेमध्ये जो हे दंड घेऊन चालतात परिक्रमेमध्ये, ते सगळे जे आहे या म्हणजे व्यासदंडाला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व या परिक्रमेमध्ये दिलेलं आहे. जसं व्यासमुनींची रक्षा केली या दंडाने, तशी नर्मदा मैया प्रत्येक परिक्रमावासियाची देखील रक्षा करते. तर हे मंडलाचं तुम्ही नक्की आपल्या फोनमध्ये मॅप ओपन करा आणि त्याच्यामध्ये मंडला असं टाका, तर तुम्हाला आपोआप लक्षात येईल की नर्मदा मैयाचा प्रवाह कसा बदललेला आहे मोबाईलवर मॅपमध्ये. म्हणजे मी जे काही सांगते ते तुम्हाला त्वरित लक्षात येईल. बोलो नर्मदा मैया की जय.